प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. हिवरे गावात कामाचा जोर. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज स्वच्छता अभियानाअंतर्गत विकास कामांना वेग. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज स्वच्छता अभियानाअंतर्गत हिवरे गावात विविध विकास कामांना वेग मिळत असून गावातील प्रत्येक भागात कामाचा जोर पाहायला मिळत आहे. या अभियानाच्या माध्यमातून स्वच्छता, सुरक्षा आणि सार्वजनिक सोयी सुविधा यावर भर दिला जात आहे. गावातील धावडवाडी येथील चौगले ग्रुप विहिरीच्या रस्त्यालगत संरक्षण गार्ड बसवण्यात आले असून नागरिकांच्या सुरक्षिततेचा विचार करून हे पाऊल उचलण्यात आले आहे. याशिवाय गावात ठिकठिकाणी बंदिस्त गटारीचे नियोजन करण्यात आले असून त्यामुळे पावसाळ्यातील साचलेले पाणी व घाणीची समस्या कमी होणार आहे. या कामाची पाहणी करताना गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक, सर्व ग्रामपंचायत सदस्य तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. गावाच्या सर्वांगीण विकासासाठी एकत्रित प्रयत्नांची सुरुवात झाल्याची भावना नागरिकांनी व्यक्त केली. गावाच्या स्वच्छतेसह नागरी सुरक्षेला प्राधान्य देणारे हे काम गावाला आदर्श दिशा दाखवणारं आहे, असं मत ग्रामपंचायतीच्या वतीने व्यक्त करण्यात आले. गावकऱ्यांनीही या उपक्रमाचे स्वागत करत ग्रामपंचायतीच्या कार्याचे कौतुक केले. या अभियानामुळे हिवरेगाव स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित बनवण्याचा संकल्प अधिक बळकट झालेला दिसतो आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.